तुम्हालाही रोज नाश्त्याला पोहे आणि उपमा खाऊन कंटाळा आलाय का? तर डोंट वरी, मी आज तुमच्यासाठी घेऊन आले इन्स्टंट काळ्या चण्यापासून बनलेला नाश्ता, जो की खूप टेस्टी आणि प्रोटीनने लोडेड आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक मोठा कप हरभरे रात्री भिजत घातले होते, ते फुलून दीड कपपर्यंत झालेले आहेत. हरभरे पाच ते सहा तासांसाठी भिजत घालायचे. दीड कप हरभरे, अर्धा वाटी रवा, रवा बारीक जाड कोणताही घेतला तरी चालेल, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, चवीपुरतं मीठ, एक टेबलस्पून जिरे, अर्धा वाटी दही, दही खूप आंबट नसावं, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, दोन हिरव्या मिरच्या आणि इंचभर आलं. सर्व प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व भिजलेले चणे घेऊन त्यामध्ये अर्धा वाटी रवा, अर्धा वाटी दही, एक टेबलस्पून जिरे, चवीपुरतं मीठ, एक इंच अद्रक, सात ते आठ कढीपत्त्याची पाने, चार हिरव्या मिरच्या आणि कपभर पाणी घालून ह्याची स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची. आलं आणि कढीपत्त्यामुळे मिश्रणाला चव छान येते, त्यामुळे त्याचा नक्की वापर करा. आता ह्याचा चिला बनवायचा आहे का डोसा यावर तुमच्या बॅटरची कन्सिस्टन्सी अवलंबून असणार आहे. तुम्हाला जर डोसा बनवायचा असेल तर बॅटर एकदम स्मूथ वाटायचं आणि पाणी घालून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची, आणि जर चिला बनवायचा असेल तर थोडंसं रवाळ कन्सिस्टन्सी ठेवावी लागेल. मिश्रण पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं. तोपर्यंत एक इन्स्टंट चटणी बनवू. त्यासाठी एक मोठा कांदा, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या चमचाभर तेलामध्ये कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत परतून त्यामध्ये तीन लाल मिरच्या घालून वाटून घ्यायचं. आता चिला बनवायला सुरुवात करू. त्यासाठी एका पॅनला तेल लावून घेतलं आणि त्यावर तुम्हाला जाड पातळ जसं हवं त्या प्रमाणामध्ये बॅटर पळीने टाकून त्याला गोल गोल पसरवून घ्यायचं. गॅस मीडियम टू हाय फ्लेमवरच ठेवायचा. दीड ते दोन मिनटं झाल्याच्या नंतर कडेने तेल सोडून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. मी चिला बनवत आहे त्यामुळे मी ह्याला दुसऱ्या बाजूनेही भाजून घेणार आहे. तुम्ही डोसा बनवत असाल तर बॅटर पातळ ठेवून एका बाजूने त्याचे कुरकुरीत डोसे बनवून घ्या. ह्याचे डोसेही खूप छान बनतात. फक्त बॅटर तीस ते चाळीस मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचं. बॅटरमध्ये आपण दही वापरलं आहे त्यामुळे फर्मेंटेशन होऊन त्याचे डोसे छान बनतात आणि इनो किंवा सोडा घालायची अजिबात गरज पडत नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याला ओल्या नारळाच्या चटणीसोबतही सर्व करू शकता किंवा टोमॅटोच्या चटणीसोबतही छान लागतात. ह्या मिश्रणापासून तुम्ही उत्तप्पाही बनवू शकता. फक्त त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि तुमच्या आवडीच्या भाज्या घालून ह्याचे चविष्ट असे उत्तप्पा तुम्ही बनवू शकता. तयार झालेला आहे आपला हाय प्रोटीन चिला. तुम्हीही एकदा नक्की करून पहा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. एका नवीन रेसिपीसोबत आपण लवकरच भेटू. धन्यवाद.